हिंद प्रशांत क्षेत्रात चीनचं वाढतं प्राबल्य आणि वाढत्या प्रभावावर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाअंतर्गत संसदीय स्थायी समितीनं व्यक्त केली चिंता. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांची पंतप्रधानांशी चर्चा. युक्रेन संघर्षावर चर्चेतून तोडगा काढण्याचा पंतप्रधानांचा पुनरुच्चार. संसदेत आज अनेक महत्त्वपूर्ण विधेयकांवर चर्चा अपेक्षित. लोकसभेत भारतीय बंदर विधेयक तसंच खाण आणि खनिज विकास तथा विनियमन विधेयक मांडलं जाणार. बिहारमधल्या मतदार याद्या फेरतपासणी याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. देशात गेल्या दशकभरात तीन कोटी वीस लाख लोक दारिद्र्य रेषेच्या वर आल्याचं याविषयीच्या एका अहवालात स्पष्ट. अमेरिकेनं चीनवरच्या करवाढीची अंतिम मुदत आणखी नव्वद दिवसांनी वाढवली. चीनला मिळाला मोठा दिलासा. आणि चीनमध्ये आयोजित जागतिक क्रीडा स्पर्धेत वुशू क्रीडा प्रकारात महिलांच्या बावन्न किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत प्रवेश करून भारताच्या नम्रता बत्रानं घडवला इतिहास.